वास्तुशास्त्रानुसार झोपेचे दहा नियम. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर एक, झोपताना पाय कोरडे असावेत. काही लोकांना रात्री झोपण्यापूर्वी पाय धुण्याची सवय असते. जर तुम्ही पाय धुतले तर ते व्यवस्थित पुसून घ्या आणि कोरडे करा व मगच झोपायला जा. कोरडे पाय ठेवून झोपणे शास्त्रात सुख समृद्धी वाढवणारे मानले जाते, तर दुसरीकडे ओल्या पायाने झोपणे नुकसानाचे लक्षण मानले जाते. नंबर दोन, झोपताना डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असावेत. असे केल्याने धनलाभ होतो, तसेच झोप देखील चांगली लागते. हा वास्तू विज्ञानाचा एक महत्त्वपूर्ण नियम आहे असे म्हटले जाते. नंबर तीन, जर तुम्ही धार्मिक प्रवृत्तीचे असाल तर पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेच्या दिशेने पाय ठेवून झोपू शकता. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक अनुकूलता प्राप्त होते आणि एकाग्रतेत यश मिळते. नंबर चार, झोपेतून उठल्यानंतर ज्याप्रमाणे परमेश्वराचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करतो, त्याचप्रमाणे झोपायच्या आधीसुद्धा देवाची प्रार्थना केली पाहिजे. आपल्या कुलदैवताचे स्मरण केले पाहिजे. नंबर पाच, अनेक लोकांना आपली आवश्यक कागदपत्रे जिथे झोपतो त्या गादीखाली ठेवण्याची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे मानले जाते. ज्या गादीवर आपण झोपतो त्याखाली कागद, पेन्सिल व तत्सम गोष्टी ठेवू नका. या गोष्टीमुळे झोपेत अडथळा निर्माण होतो. नंबर सहा, झोपताना उष्ट्या तोंडाने झोपू नये. रात्रीच्या जेवणानंतरही तुम्ही दूध प्यायले असेल तर झोपण्यापूर्वी चूळ भरून ब्रश करून झोपा. याचा आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो. सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. नंबर सात, झोपताना आपले शरीर पांघरुणाने झाकून घ्यावे. असे केल्याने तुम्हाला चांगली झोप येते. काही जण उन्हाळ्यात अंथरूण न घेता झोपतात, हे चुकीचे आहे. एखाद्या पातळ वस्त्राने अंग झाकावे, परंतु काहीही न घेता उघडे झोपू नये. यामुळे शरीराला आजाराची लागण होते. असे म्हटले जाते की यामुळे पितृदोष निर्माण होतो. नंबर आठ, तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीत हलका मध्यम प्रकाश असणे आवश्यक आहे. असे केल्याने आपल्याला झोपेमध्ये कोणताही त्रास होत नाही आणि नकारात्मक भावना निर्माण होत नाहीत. नंबर नऊ, झोपताना पलंगाच्या खाली लोखंडाचे सामान किंवा झाडू, केरसुने तसेच कचरा व निरुपयोगी वस्तू ठेवू नका. या सर्व गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या झोपेत अडथळा निर्माण करते. नंबर दहा, झोपताना तुमचे डोके थोडेसे उंच आणि पाय किंचित खाली कमी उंच असावेत असा तुमचा पलंग किंवा अंथरूण असणे आवश्यक आहे. हवी तर डोक्याखाली उशी घ्या आणि झोपा, परंतु उशी जाड असू नये. पलंगावर किंवा गादीवर चादर असली पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.